नमस्कार. माझ्या ऋतुराज या पुस्तकातील एक कविता मी सादर करते. तिथे मी नतमस्तक होते. भव्य दिव्य ते जिथे आढळते, भव्य दिव्य ते जिथे आढळते, नतमस्तक होते तिथे मी नतमस्तक होते, तिथे मी नतमस्तक होते. अमोल ऋण हे माय पित्यांचे, फिटे न फिटता जन्म हिसाचे. अमोल ऋण हे माय पित्यांचे, फिटे न फिटता जन्म हिसाचे. हृदय संपुटी ठेवू कैसे, हृदय संपुटी ठेवू कैसे, क्षण हे प्रेमाचे, तिथे मी नतमस्तक होते. ज्ञानेशाची ओवी आणिक अभंग तुकयाचे, रामदासही श्लोक सांगती मनोपदेशाचे. संत किती काही सांगून गेले, संत किती काही सांगून गेले, महत्व भक्तीचे, तिथे मी नतमस्तक होते, तिथे मी नतमस्तक होते. नवनवीन जे शोध लावती, मानवा बहु मौलिक ठरती. कृतज्ञता त्या शास्त्रज्ञांप्रती, कृतज्ञता त्या शास्त्रज्ञांप्रती, नित्य आदराते, तिथे मी नतमस्तक होते, तिथे मी नतमस्तक होते. अर्पुनी स्वप्राणाची दौलत, जये घडविला उन्नत भारत. अर्पुनी स्वप्राणाची दौलत, जये घडविला उन्नत भारत. त्यांच्या चरणी सुमना अर्पित, त्यांच्या चरणी सुमना अर्पित, श्रद्धांजली देते, तिथे मी नतमस्तक होते. भव्य दिव्य ते जिथे आढळते, नतमस्तक होते, तिथे मी नतमस्तक होते. धन्यवाद.